शुभविवाह सोहळा प्रामुख्याने राक्षे पाटील परिवाराच्या घरातील आनंद सोहळा. चिरंजीवी सौभाग्य कांक्षणीय अश्विनीताई श्रीयुत विठोबा विनू राक्षे यांचे नातू, यांची नात व सौ कल्पना तथा सीताराम विठोबा राक्षे यांची द्वितीय सुकन्या, राहणार राक्षेवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. त्याचबरोबर चिरंजीव स्वप्नील कैलासवासी वाळूराम तुकाराम सावंत पाटील यांचे नातू व सौ रंजना तथा श्री रघुनाथ बाळूराम सावंत पाटील यांचे सुपुत्र, राहणार शिरोली, तालुका खेड, जिल्हा पुणे यांचा आज शुभविवाह. आणि या विवाहाच्या निमित्ताने या दोन्ही परिवारातील सर्व सगळे सोयरे, मित्रमंडळी, गावातील ग्रामस्थ, तालुक्यातून, जिल्ह्यातून उपस्थित असणारे सर्व अतिथीगण, सर्वांचं मनोभावे मनपूर्वक सहर्ष स्वागत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. प्रवेशद्वाराच्या आजूबाजूला उभ्या असणाऱ्या सर्वांना विनंती करतो, आपण कार्यालयामध्ये येऊन स्थानपन्न व्हावं. आजच्या या शुभ सोहळ्याच्या निमित्ताने वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सहकार, कामगार, वकील, डॉक्टर, पत्रकार, काही छायाचित्रकार मंडळी उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं ज्यांचं शुभागमन होत आहे, सन्माननीय आबासाहेब राक्षे यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. श्रीरंगजी राक्षे उपस्थित आहेत, मनापासून हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आदरणीय प्रदीपजी तोडकर, आदरणीय दत्तात्रयजी तोडकरांचं आगमन होत आहे, त्यांचे मनपूर्वक स्वागत. आदरणीय मयूर दादा भोगाडे, तालुक्यातील आदर्श उद्योजक, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय संचालक आदरणीय जयसिंग शेठ भोगाडे यांचे सुपुत्र यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. मी त्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आदरणीय अजित शेठ टोपे यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. मी मान्यवरांचं स्वागत करतो. विनंती राहील, आपण पुढे बसावं. ज्येष्ठ मार्गदर्शक, या परिवारातील मान्यवर घटक सन्मान्य खंडू शेठ राक्षे यांच्या ठिकाणी शुभागमन झालंय. सन्मान्य जॉन्टी शेठ बरबडे यांच्या ठिकाणी शुभागमन होत आहे. मी त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. सन्माननीय शरद शेठ गाढवे पाटलांचं आगमन होत आहे. त्यांचे हार्दिक स्वागत या निमित्ताने केले जात आहे.
कार्यक्रम.